पाचोरा तालुक्यातील श्री क्षेत्र पिंपळगाव हरेश्वर येथील ग्रामदैवत विठ्ठल भक्त श्री समर्थ गोविंद महाराज यांच्या समाधीला दोनशे वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्ताने समाधी द्विशताब्दी वर्ष मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. श्री गोविंद समर्थ गणेश मंडळ, ग्रामस्थ, वारकरी, सेवेकरी आणि गोविंद महाराजांचे भक्त यांच्या सहभागातून दर महिन्याला एक याप्रमाणे अकरा भागवत कथेचे संकल्प करण्यात आले आहे. त्यांपैकी सातवी संगीतमय भागवत कथा कथेचे कथाकार प्रसिद्ध भागवताचार्य राष्ट्रीय ख्यातीप्राप्त हरिभक्त परायण कुमारी सुषमाताई राजेंद्र संभोरे जळगाव जामोदकर ह्या करीत आहे. पहिल्याच दिवसापासून अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये रात्री आठ ते अकरा ह्या वेळात ही अद्भुत संगीतमय कथा संपन्न झाली. श्री समर्थ गोविंद महाराजांचे सातवे वंशज तथा पीठाचे संस्थाधिपती हरिभक्त परायण शिवानंदजी महाराज आणि त्यांचे चिरंजीव भय्यूजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. स्त्रीचे जगातील महत्त्व, देव, धर्म, मानवता, जीवनसार, शिक्षण, संस्कार, वारकरी, परिवार आणि संस्कृती या मुख्य विषयांचा आधार घेत ही महाभागवत कथा हा कार्यक्रम संपन्न आणि ते पूर्ण करण्याचा मानस ठेवणे हा परमभाग्याचा आहे, असे सांगत त्यांनी ग्रामस्थांना श्रीमद भागवत कथेचे महत्त्व पटवून दिले. महाराष्ट्रातील संत मालिकेमध्ये समर्थ गोविंद महाराजांचे नाव यावे अशी आमची इच्छा आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करू. महाराष्ट्राला समर्थ गोविंद महाराज यांचे विशेष कार्य आणि भक्ती माहीत झाली पाहिजे. संपूर्ण कथेचे लाईव्ह प्रदर्शन गरुड झेप न्यूज या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लाखो भाविकांनी या कथेप्रमाणे पुढच्या कथेचा देखील लाभ घ्यावा असेही म्हटले आहे. कथेत सेवा देणाऱ्या सर्व सेवेकरांचे आयोजकांनी शाल श्रीफळ देऊन सत्कार करीत आभार मानले आणि कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.